कर्ज देत नव्हतं, कामगारांचे पगार थकले होते, व्यापाऱ्यांचं देणं होतं, ऊसतोडी कामगारांचे पैसे देणे बाकी होते किंवा हंगाम चालू करण्यासाठी शासकीय देणी जी द्यावी लागते ती देणी देता येत नव्हतं किंवा शेअरचं मूल्य तर वजा झालं होतं. आणि अशी परिस्थिती असताना आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण हा कारखाना दिला आणि दिल्यानंतर आज आपण बघतोय की 49वा गळीत हंगाम शुभारंभ अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. पहिल्या टप्प्यामध्ये आदरणीय साहेबांनी खऱ्या अर्थानं या कारखान्याची आर्थिक घडी बसवण्याचं काम केलं आणि सातत्याने कुठलंही बाय प्रॉडक्ट नसताना आपल्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त ऊसाचा दर कसा देता येईल हा सातत्याने प्रयत्न केला. 2014 नंतर कारखान्याची गाळप क्षमता ही 1250ची होती, ती 2200 मेट्रिक टना 2500 मेट्रिक टनावरती त्याचं विस्तारीकरण केलं आणि नुसतं विस्तारीकरण करून थांबले नाही, कारण बाय प्रॉडक्ट या कारखान्याला असणं किती गरजेचं आहे. आणि म्हणून साहेबांनी इथेनॉलचा 30,000 लिटर प्रतिदिन उत्पादन करणारा प्रकल्प या कारखान्यावरती सुरू केला. आणि नुसता तोच प्रकल्पच नाही तर बायोगॅस प्रकल्प असेल, कंपोस्ट खत प्रकल्प असेल, ही सगळी कामं हातात घेऊन कारखान्याचा विस्तार आणि विकास करण्याचं काम आदरणीय साहेबांनी केलं. ऊसाला जास्तीत जास्त भाव, कर्मचाऱ्यांचे पगार, ऊस तोडणी, वाहतूकदारांची बिलं ही सगळी वेळेमध्ये अदा केली आणि याचं कारण फक्त आदरणीय साहेबांचं नियोजन आहे. कारण कारखाना चालवणं किती अवघड असतं ते आदरणीय दिलीप काकांनी बघितलं की रानवड सहकारी साखर कारखाना चालवायला घेतला, 3-4 वर्षात काकांनी तिथला सीझन करण्याचा प्रयत्न केला, परंतु अनंत अडचणी या साखर धंद्यामध्ये आहे. आणि म्हणून आदरणीय साहेबांनी पूर्ण वेळ या कारखान्याला जिवंत ठेवण्याचं काम किंवा त्या नुसतं जिवंत नाही तर त्याची उन्नती कशी होईल, त्याची प्रगती कशी होईल हा ध्यास सातत्याने ठेवला आणि त्यामुळे हे सगळं शक्य झालंय. आज आपण बघतोय की पाऊस पडतोय, पावसाने तर म्हणजे एका बाजूला हंगाम म्हणजे पाऊस आला की आपण म्हणतो की सुरुवातीला आपल्या हंगामाची सुरुवात होते, पाऊस येतोय, वरुण राजा सुद्धा प्रसन्न झाला, परंतु वरुण राजाने अतिशय वाईट करण्याचं काम आपल्या शेतकरी बांधवांचं 5 मे पासून सातत्याने पाऊस पडतोय. कांदा असेल, द्राक्ष असेल, टोमॅटो असेल, सोयाबीन असेल, मका असेल, भात असेल, सर्वच पिकांचं, भाजीपाला असेल, सर्वच पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. आज आपण बघतोय या भागामध्ये सगळ्यात जास्त पीक जर कोणतं होतंय तर द्राक्षाचं पीक होतंय. मगाशी मी चिंचखेडला गेलो होतो की हंगाम पूर्ण वाया गेला. मी आदरणीय झिरवाळ साहेब आहेत, आदरणीय काका आहेत, मी त्यांना विनंती करतो की मागच्या काळामध्ये आपण जी हेक्टरी 22,000ची आणि नंतर आता काहीतरी 10,000ची मदत द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना देऊ केली, परंतु या मदतीने काहीच होणार नाही.
कारण आपण बघतोय हेक्टरी 5 ते 6 लाख रुपये खर्च हा द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना येतोय आणि 32,000ची मदत ही शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय तुटपुंजी आहे. आणि म्हणून जास्तीची मदत किंवा मी तर असं म्हणेल की संपूर्ण कर्जमाफी जर झाली तरच खऱ्या अर्थानं शेतकरी वाचू शकेल, अन्यथा खूप आत्महत्या आपल्या भागामध्ये होतील. ज्या पद्धतीने विदर्भामध्ये आत्महत्या होतात त्या पद्धतीने आत्महत्या आपल्याकडे होतील, अशी परिस्थिती वाईट आपल्या भागाची झालेली आहे. या बाबतीमध्ये आपले सातत्याने प्रयत्न चालले मी बघतोय, परंतु खऱ्या अर्थानं शेतकरी वाचवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावे लागतील. मागच्या आठवड्यामध्ये आदरणीय काका होते तिथे स्टेजवरती, मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना पत्र दिलं की संपूर्ण कर्जमाफी करा, त्याचबरोबर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी जास्तीचं अनुदान एक वेगळं पॅकेज जर दिलं तरच हा द्राक्ष उत्पादक शेतकरी वाचू शकेल, या प्रकारची मागणी केली. परवाच्या दिवशी दिल्लीत गेलो होतो, त्यावेळेसही तिथं केंद्रीय कृषी मंत्र्यांना मी भेटलो आणि भेटल्यानंतर सगळी परिस्थिती मी त्यांना सांगितली आणि सांगितल्यानंतर त्यांनी मला प्रश्न केला की फसल बीमा तो निकाला होगा, परंतु आपल्याकडे अजूनही म्हणजे आपल्याला संकटाची चाहूल झाली होती की आपला द्राक्ष सीझन हा वाया जाणार आहे, परंतु आपण थोडीशी जागरूकता त्या ठिकाणी जर दाखवली असती तर नक्कीच विम्याच्या माध्यमातून आपल्याला मदत झाली असती असं मला वाटतं. परंतु शासन सातत्याने त्याचे ट्रिगरही बदलत राहते. आता काय उत्पादनावर आधारित मध्ये उत्पादन काय होतंय त्याच्यावरती तुम्हाला भरपाई दिली जाणार आहे. हे जे प्रयोग होतात हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत वाईट आहे असं मला वाटतं, परंतु नक्कीच सरकार त्यातून मार्ग काढेल. कारण काकांनीच सांगितलं की लाडक्या बहिणीसाठी 42,000 46,000 कोटी म्हणजे जिथं मागितलं जातं नाही तिथं सरकार देतं आणि आज शेतकरी अडचणीत आलाय तर तिथं देण्याची गरज आहे असं मला वाटतं. तर नक्कीच आपण झिरवाळ साहेब असतील, काका असतील, सर्वच मंडळी मदत करून याच्यावरती कसा तोडगा काढता येईल या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करा, हीच विनंती या निमित्ताने करतो. मगाशी चिंचखेडला गेलो त्यावेळेस त्या ठिकाणी बाग तोडण्याचं काम चालू होतं आणि मग काय पीक करावं म्हणजे मी त्यांना सांगितलं की आदरणीय साहेब सांगतात की आता ऊस लावा, म्हणजे ऊस लावल्याशिवाय मला वाटतं आपल्याला गत्यंतर नाही. कारण परवाच्या दिवशी दिल्लीला जात असताना विलासराव शिंदे बरोबर होते आणि त्यांनी पुढच्या 10 वर्षाचं जे हवामान आहे त्याचा जो अंदाज त्यांनी सर्वे करून घेतला आणि त्याच्यामध्ये हवामानाचा अंदाज हा सातत्याने असाच आपल्यावरती अवकाळी पाऊस, उष्णता ह्या सगळा मारा पुढच्या 10 वर्षामध्ये होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला कुठेतरी पीक पॅटर्न बदलल्याशिवाय पर्याय नाही आणि म्हणून द्राक्षाबरोबर ऊस सुद्धा लावणं गरजेचं आहे. कारण आपला हा कारखाना आपल्या सगळ्यांना वाटतं, कारण आपण बघतो निफाड कारखाना असेल, रानवड कारखाना असेल, या परिसरात गेल्यानंतर आपला कारखाना अतिशय सुस्थितीमध्ये आहे, परंतु त्याचं जेवढं जास्तीत जास्त उत्पादन होईल यावर्षी माझ्या मते मागच्या वर्षी 3.5 लाख मेट्रिक टनाचं गाळप झालं. या वर्षी नक्कीच 4.5 ते 5 लाख मेट्रिक टनाचं गाळप होईल. त्यासाठी सगळे सभासद, सगळे कामगार चांगल्या पद्धतीने मदत करतील अशी अपेक्षा या निमित्ताने करतो. या कारखाना परिवाराला मी आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.